इथे आपण आज पापलेटची उकड बनवणार आहोत. बघू शकता मी इथे दीडशे ग्रॅम एवढे पापलेट घेतलेले आहेत, छान असे क्लीन करून घेतलेत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर पापलेटची उकड बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूयात. आज आपण इथे पापलेटची उकड बनवण्यासाठी पापलेट घेतलेले आहेत, बघू शकता. आता ते सर्वप्रथम आपण साफ करून घेऊयात. कट मारून घ्यायचंय पोटात, म्हणजे पोटातली आणि डोक्याचे इथले जे कल्ले वगैरे असतात ना ते निघून जातात. घरात साफ करणं जमत नसेल तर कोळीण मावशीकडून साफ करून आणायचे. अशा प्रकारे मी सगळेच पापलेट साफ करून घेते. कट मारून घेऊया पाठीवर. पापलेटची उकड एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट अशी बनणारी. मी ते सगळेच पापलेट अशा पद्धतीने साफ करून घेते. कैचीच्या साहाय्याने आपण हे विंग्स कापून घ्यायचे, टेल कापून घ्यायचंय. पापलेट इथे आपण कापून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यात. सर्वप्रथम आपण मीठ लावून घेऊयात. पापलेटच्या दोन्ही साईडला व्यवस्थित मीठ लावून घ्यायचंय. थोडं कोकम आगळ लावून घेऊयात, म्हणजे मच्छीला वहीच वास येत नाही. दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं कोकम आगळ. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता, अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता. इथे आपण हिरवा मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रकचा छोटा तुकडा घेतलाय, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलाय आणि कढीपत्ता घेतलेला आहे. याचा आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण पापलेटची उकड बनवतोय म्हणून अगदी कमी प्रमाणात असं तेल घालायचंय, अगदी एक चमच, म्हणजे आपला नाश्त्याचा जो चमचा असतो ना फक्त तेवढाच चमच घ्यायचा आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. ही पापलेटची उकड तुम्ही एखाद्या बाळंत बाईला किंवा जे कोणी डाएट वगैरे फॉलो करत असतील ना त्यांच्यासाठी ही उत्तम रेसिपी आहे.
हळद घालून घ्यायची आहे आणि थोड्या वेळाने नंतर आपण चवीनुसार मीठ चेक करायचं आहे आधी, नंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत पुन्हा एकदा. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आपण इथे एक छोटा चम्मच काळी मिरी पावडरही घेतोय. काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे, त्याच्याने छान असा झणझणीतपणा येईल. आता या स्टेजला आपण पापलेट घालून घेऊया. थोडं पाणी घालून घ्यायचंय, अगदी थोडं घालायचंय कारण मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी कमी पाण्यातच ही शिजून होईल. आता आपण झाकण देऊन ठेवून देऊया. इथे आपली पापलेटची उकड ही तयार झालेली आहे, बघू शकता रस्सा देखील अगदी घट्ट झालाय. गॅसचा फ्लेम मी या स्टेजला बंद करून घेते. आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया. छान असे पापलेट इथे तयार झालेले आहेत आपले. आपण प्लेटिंग करून घेऊयात लगेच. इथे आपली पापलेटची उकड तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत. तुमच्याकडे कोणी पेशंट असेल किंवा बाळंतबाई असेल किंवा कोणी डाएट फॉलो करत असेल त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलेले माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. माझा आजचा पापलेट उकडचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझ्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.